दोन तीन दिवसापूर्वीची घटना अशी चर्चेमध्ये आलेली आहे की जे विद्यमान सिनेट सदस्य असतील त्यांनी हट्ट धरलाय, आग्रह धरलाय की या केंद्राला धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव द्यावं. मग फलकही लावण्यात आला होता.
धर्मवीर आनंदराव दिघे जे आहेत यांचं जे काम आहे हे काम देखील संघटनात्मक काम, लोकांसाठी केलेलं काम हे त्यांनी त्यांच्या परीने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याला काय आम्ही नाकारत नाही. ठाण्यामध्ये उपकेंद्र आहे, ठाण्यामध्ये उपकेंद्र आहे आणि आनंद दिघे साहेबांचं जे वास्तव होतं ते ठाण्यामध्ये आहे. त्यामुळे ठाण्यासाठी जर त्याचा विचार करण्यात आला तर त्याच्यात काही गैर ठरणार नाही. तर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव या वास्तूला मिळालं पाहिजे यासाठी मरोसपर्यंत लढेल ही तयारी मी ठेवलेली आहे. आमचे महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत सकपाळ साहेब, त्यांच्यापर्यंत हा विषय मी नेणार आहे. पण त्याहून पुढे मी जाण्याची तयारी ठेवलेली आहे थेट दिल्लीपर्यंत. दिल्लीला आमचे खासदार इम्रान प्रतापगडी साहेब किंवा मग राहुल गांधीजी जे आहेत, आज देशामध्ये न्याय योद्धा म्हणून जे काम करत आहेत, सामाजिक न्यायाचे विषय हाताळत आहेत, अशा त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची मी पूर्ण तयारी ठेवलेली आहे.
नमस्कार, मी आहे प्रफुल केदारे. सध्या आहे कल्याणमधील मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्र किंवा ज्याला कॅम्पस म्हटलं जातं त्या आवारामध्ये आहे. की शिक्षणाचं भव्यीकरण ज्या पद्धतीनं देशात होत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास केंद्राच्या नावानं उभे राहिलेल्या या वास्तूचं देखील ती पडछाया या शैक्षणिक वास्तूवर देखील पडायला लागलेली आहे. पण एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने म्हटलं होतं की शिक्षण व्यक्तीला अस्तित्व, क्षमता आणि शक्तीची जाणीव करून देते, त्या जाणीवेतनं अनेक नेतृत्व उभं राहिलं. त्यापैकी सिनेटचे माजी सदस्य आणि स्टुडंट ॲक्शन फ्रंटचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत डॉक्टर प्रशांत इंगळे सर. खरं तर ह्या वास्तूला बघून आनंद होतोय की कल्याणसारख्या कर्जत कसाऱ्यापासून जोडणाऱ्या लोकांना मुंबई विद्यापीठात जायला शक्य होत नव्हतं, म्हणून या वास्तूची निर्मिती झाली. थोडक्यामध्ये याची जन्मकहाणी काय आहे?
निश्चितच सर्वप्रथम तर मी आपले आभार व्यक्त करतो की आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण हा मोठा संदेश या जनतेपर्यंत पोहोचवणार आहात आज, आणि याची जी कहाणी आहे, जी अस्सल कहाणी आहे, ती तुमच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचणार आहे. याची सुरुवात दोन हजार पाच साली झाली, ज्यावेळेस इथल्या पदवीधर मतदारांनी मला सिनेट सदस्य म्हणून मुंबई विद्यापीठाच्या सभागृहात पाठवलं होतं. आणि त्यानंतर मग पुढे असं झालं की दोन हजार पाच मध्ये ज्यावेळेस मी सभागृहात गेलो सिनेट मेंबर म्हणून, तर त्यावेळेस मला असं जाणवलं की तत्कालीन त्यावेळेसचे जे आमदार होते संजय केळकरजी यांनी ठाण्यासाठी उपकेंद्राची मागणी केली होती.
मागणी केली होती,
माझ्या लक्षात असं आलं की ठाण्यामध्ये उपकेंद्र देणं किंवा भविष्यात येणाऱ्या त्यातल्या फॅसिलिटी ज्या आहेत त्या सगळ्यांचा फायदा जो आहे तो मुंबईलाच होणार आहे. ठाणा आणि मुंबई काय लांब नाही. त्यामुळं सर्वात पहिल्यांदा दोन हजार पाच साली मुंबई विद्यापीठाच्या सभागृहामध्ये मी ही मागणी केली की कल्याण हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि कर्जत, कसारा, भिवंडी, वाडा या सर्व जितके विद्यार्थी राहतात, मुलं मुली, या सगळ्यांना कल्याण हे सेंट्रल स्थान पडेल, म्हणून कल्याण ह्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाचे उपकेंद्र उभे राहिले पाहिजे, ही सर्वप्रथम मागणी सिनेट सदस्य म्हणून सभागृहात केली होती. आणि मग त्यानंतर त्या मागणीचा पाठपुरावा स्टुडंट्स ॲक्शन फ्रंट संघटनेच्या माध्यमातून आम्ही सुरू केला होता. निश्चितच आम्हाला अनेक आंदोलनं करावी लागली. सुरुवातीचा काळ जो होता या उपकेंद्राने, या वास्तूंनी तीन ते चार व्हाईस चान्सलर बघितलेले आहेत, दोन ते तीन तीन ते चार मुख्यमंत्री पण त्यांनी या ठिकाणी बघितलेले आहेत. आणि या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला स्टुडंट ॲक्शन फ्रंटच्या माध्यमातून सर्वात पहिले ज्यावेळेस हा मुद्दा मी मांडला होता की इथे कल्याणमध्ये युनिव्हर्सिटी येईल, तर त्यावेळेस लोकांनी मला वेड्यात काढलं होतं.
हो ना,
ते हसत होते, म्हणे असं होईल का कधी, असं होऊ शकत नाही. आणि स्टुडंट ॲक्शन फ्रंटचे जे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांनाही वेड्यात काढण्याचं काम लोकांनी केलं होतं, काही लोकांनी जे अति हुशार असतात. आणि त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस मी म्हणालो, त्यानंतर जो पुरा पाठपुरावा सुरू झाला आणि जेव्हा ते सँक्शन झालं तर उद्घाटनाची वेळ जेव्हा आली त्यावेळेस मी चौदा एप्रिल ही डेट मागितली होती. चौदा एप्रिल ह्याकरता मागितली, शिक्षणाचे महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय, यांच्या पलीकडे यांच्या नावाशिवाय दुसरं नाव कुठलं इथे असू शकतं?
नसावंच.
नसावंच. म्हणून मी म्हटलं होतं की हे शिक्षणाचं एक मोठं अशी ही तयार होणारं स्थान आहे, इथे पुढे जाऊन खूप वेगवेगळे कोर्सेस सुरू होणार आहेत, अनेक विद्यार्थी इथे येतील, तर बाबासाहेब त्यांच्या पलीकडचं इन्स्पिरेशन अजून दुसरं कुठलं असणार आहे. म्हणून एक ठराविक असं इन्स्पिरेशन बाबासाहेबांचं इथल्या विद्यार्थ्यांना मिळावं.
पण एक औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांना पुढे करूनही एक उद्घाटनाचा घाट घातला गेला होता याच्यामध्ये.
निश्चित त्या त्याचं प्रात्यक्षिक मी स्वतः बघितलेलं आहे.
हा,
इतिहास घडला इतिहास घडला म्हणून या ठिकाणी ते उद्घाटन करण्यात आलं होतं. पण दोन हजार एकोणीसचं ते उद्घाटन आहे आणि दोन हजार एकोणीसच्या आधीचं ज्यावेळेस राजेश टोपेजी हायर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि या ठिकाणी अनेक प्राचार्य पण उपस्थित होते त्या उद्घाटनाला. मी स्वतः होतो टिकाव आणि फावडा घेऊन.
सरकार बदललं की
सरकार बदललं की श्रेयवाद उद्घाटन हे चौदा एप्रिल झालेलं आहे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही.
पण आता अलीकडच्या काळामध्ये म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीची घटना अशी चर्चेमध्ये आलेली आहे की जे विद्यमान सिनेट सदस्य असतील त्यांनी हट्ट धरलाय, आग्रह धरलाय की या केंद्राला धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव द्यावं.
तुमची भूमिका काय असणार आहे यानंतर?
आमची भूमिका
फलकही लावण्यात आला होता, पण तुम्ही वेळीच जे रजिस्ट्रार आहे त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यामुळे तो काढण्यात आलाय.
हो, हो.
वास्तव काय असेल याच्यातलं?
वास्तव असं आहे की धर्मवीर आनंदराव दिघे जे आहेत यांचं जे काम आहे हे काम देखील संघटनात्मक काम, लोकांसाठी केलेलं काम हे त्यांनी त्यांच्या परीने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याला काय आम्ही नाकारत नाही. ठाण्यामध्ये उपकेंद्र आहे, ठाण्यामध्ये उपकेंद्र आहे आणि आनंद दिघे साहेबांचं जे वास्तव होतं ते ठाण्यामध्ये आहे. त्यामुळे ठाण्यासाठी जर त्याचा विचार करण्यात आला तर त्याच्यात काही गैर ठरणार नाही. पण कल्याणसारख्या या ठिकाणी ज्याचं लॉजिकच म्हणजे लॉजिक कसं आहे की चौदा एप्रिलला या वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे तर याला नाव कोणाचं मिळेल मी तुम्हाला विचारतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि शैक्षणिक क्षेत्रातलं काम त्यांचंच आहे.
शैक्षणिक क्षेत्रात एक्झॅक्टली. तर चौदा एप्रिलचं जर याचं उद्घाटन आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव याला मिळालं पाहिजे. आणि जरी चौदा एप्रिलला उद्घाटन नसतं तरी हे शैक्षणिक क्षेत्र असल्यामुळे याला बाबासाहेबांशिवाय दुसरं नाव कुठलंही आम्ही सुचवू शकत नाही. म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कल्याण कॅम्पसला, या मुंबई विद्यापीठाच्या कल्याण कॅम्पसला मिळावं ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्यासाठी आमच्यासोबत आंबेडकरी युवा मोर्चा जो आहे हाही या मागणीला आता पुढे रेटणार आहे.
सध्या फडणवीस सरकार असेल किंवा मोदी सरकार असेल, सबंध देशामध्ये भगवीकरण चालू आहे, त्याचीच पडछाया इथे देखील उमटते की काय?
निश्चितच, कारण की असं आहे की ह्या भगवीकरणाच्या ह्या सगळ्या राजकारणामध्ये शिक्षणासारखं पवित्र जे स्थान आहे ह्या पवित्र स्थानाला निदान गुरफटू नये यामध्ये, अशी आमची प्रामाणिक प्रामाणिक भूमिका आहे. त्यामुळे तुम्हाला राजकारण जर करायचं असेल तर अख्खा देश पडलाय, अख्खं राज्य पडलेले तिथे तुम्ही करा, पण शिक्षणासारखं जे पवित्र क्षेत्र आहे ह्या क्षेत्राला निदान तुम्ही याच्यामध्ये आणू नये. आणि म्हणून चौदा एप्रिल जी तारीख आहे ह्याच तारखेला धरून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या वास्तूला देण्यात यावं. पुतळ्याची मागणी ह्यासाठी आहे की याच्या बाहेरचा जो तुम्ही परिसर बघाल एक मोठा चौक आहे. आता ही जागा आपल्याला मिळण्याकरता, विद्यापीठाला देण्याकरता, हस्तांतर होण्याकरता कल्याण डोंबिवली महापालिका, काही नगरसेवक, त्यावेळेसचे तत्कालीन महापौर या सगळ्यांचा मोठा वाटा आहे. मी असं म्हणत नाही की आम्हीच सगळं केलं नाही, ही टीम वर्क आहे. तर त्यांनाही मला असं म्हणणं आहे की तर आमची अशी मागणी आहे की आता कल्याण परिसरामध्ये ह्या ठिकाणी हा चौक मोठा आहे, बाहेर या चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा पुतळा त्या ठिकाणी उभा राहावा, जेणेकरून वर्षानुवर्ष या ठिकाणी येणारे जे विद्यार्थी आहेत, स्थानिक लोक आहेत आणि जे दुरावलेले विद्यार्थी आहेत, जे अभ्यासापासून परास्त झालेले विद्यार्थी आहेत, आर्थिकरित्या जे कमकुवत आहे, जे शिकू शकत नाही, अशांना त्या पुतळ्याकडून ऊर्जा मिळेल.
म्हणजे तुम्ही आता सध्या काँग्रेससारख्या एका मोठ्या राजकीय पक्षासोबत काम करता आहात, गरज पडली समजा ह्या विद्यमान सरकारने तुमचं म्हणणं नाही ऐकून घेतलं तर राजकीय पातळीवर तुमची भूमिका काय असणार आहे?
निश्चितच तुम्हाला माहिती असेल प्रफुल्लजी की मी आता काँग्रेसमध्ये सामील झालेलो आहे, त्यामुळे राजकीय पातळीवर त्याचा पाठपुरावा असेल आणि सरकारने आमचं ऐकलं नाही तर आमचे महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत सकपाळ साहेब, त्यांच्यापर्यंत हा विषय मी नेणार आहे. आणि तिथेही जर काम झालं नाही, मला पूर्ण आशा आहे की ह्या लेवलला होणारच, पण त्याहून पुढे मी जाण्याची तयारी ठेवलेली आहे थेट दिल्लीपर्यंत. दिल्लीला आमचे खासदार इम्रान प्रतापगडी साहेब किंवा मग राहुल गांधीजी जे आहेत, आज देशामध्ये न्याय योद्धा म्हणून जे काम करत आहेत, सामाजिक न्यायाचे विषय हाताळत आहेत, अशा त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची मी पूर्ण तयारी ठेवलेली आहे. आणि म्हणून शेवटपर्यंत जसं दहा ते बारा वर्ष या वास्तूसाठी लढलेलो आहे, तर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव या वास्तूला मिळालं पाहिजे यासाठी मरोसपर्यंत लढेल ही तयारी मी ठेवलेली आहे.
पाहिलं आपण की प्रशांत इंगळे यांचा सक्त विरोध आहे की शिक्षणाचा प्रवाह आहे त्यामध्ये कोणताही रंग नसावा, तो केवळ उपेक्षितांचं वंचितांचं उद्धार करणाऱ्या ज्ञानाचाच रंग असावा. कल्याण येथील या उपकेंद्राला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव दिलं गेलं पाहिजे. चौदा एप्रिल हा स्थापना दिवस डोळ्यापुढे ठेवून पुतळ्याची उभारणी झाली पाहिजे, यासाठी त्यांचा लढा आहे. यानंतर देखील सरकार या गोष्टींचा विचार करतं की आपल्या दुसऱ्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करतंय, हे आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल.